मिरजेत एकवीस मार्चला होणार उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केली कोळेकर ट्रस्टच्या जागेची पाहणी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा सांगली दौरा निश्चित झाला असून यासाठी मिरज येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सांगली जिल्हा यांच्या वतीने मिरजेत जाहीर भव्य सभा होणार असून यासाठी मिरज येथील मिरज शासकीय रुग्णालय समोरील कोळेकर मठ ट्रस्ट जवळपास निश्चित झालेली असून या प्रशस्त जागेची पाहणी व सभेचे नियोजन करताना जिल्हाप्रमुख संजय बापू विभुते लोकसभेचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील मिरज शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव महादेव अण्णा मगदुम शंभूराज काटकर चंद्रकांत मैगुरे ऋषिकेश पाटील संजय काटे विशाल सिंग राजपूत महादेव हुलवान पप्पू शिंदे नंदकुमार जाधव सचिन जाधव तसेच शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते